नमस्कार. कितीही मेहनत करून, कष्ट करून तुम्ही पैसे कमवत असाल, पण घरामध्ये पैसा टिकत नसेल तर हा सोपा उपाय खास तुमच्यासाठी आहे. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. नक्कीच तुम्ही या उपायाने तुमचे पैसे वाचवू शकता. जर तुमच्या उत्पन्नामध्ये जास्त खर्च होत असेल तर त्यासाठी खास उपाय आहे, त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, ज्यामुळे तुमच्या घरात पैसा टिकून राहील, बरकत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. आजकाल महागाई प्रचंड वाढलेली आहे. मिळणारं उत्पन्न कमी आणि जास्त खर्च याचा ताळमेळ काही बसत नाही. आज प्रत्येकाला तारेवरची कसरत करावी लागते. आपल्या उत्पन्नापेक्षा खर्च वाढला आहे. कितीही कमवा, हातात पैसा टिकत नाही. महिन्याच्या 1 तारखेला पगार होतो आणि 10 तारखेपर्यंत सर्व पैसे खर्च होतात. त्यामुळे अनेक जण चिंतेत असतात. मात्र वास्तुशास्त्रामध्ये असे काही उपाय सांगण्यात आले आहे, ज्यामुळे घरात बरकत येईल, पैसा आपला टिकून राहील आणि कर्जातून तुमची सुटका होते. महिन्याच्या 1 तारखेला करा हा उपाय. जर तुमच्या घरात उत्पन्नापेक्षा जास्त खर्च होत असेल तर महिन्याच्या 1 तारखेला माता लक्ष्मीला 1 रुपया अर्पण करा. माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर त्या रुपयाला तुमच्या घरातील पिठाच्या डब्यामध्ये ठेवून द्या. वास्तुशास्त्रानुसार हा उपाय केल्याने पैशाची बचत होते, घरात पैसा टिकून राहतो. अनावश्यक खर्च देखील कमी होतो. अनावश्यक खर्च टाळण्यासाठी उपाय. काहीही कारण नसताना अचानक तुमच्याकडे आलेला पैसा खर्च होत असेल तर त्यासाठी देखील वास्तुशास्त्रामध्ये एक महत्त्वाचा नियम आणि उपाय सांगितला आहे.
तुमच्या पाकिटामध्ये 7 लवंगा ठेवा.
लवंगाला शनिदेव आणि मंगळ ग्रहाला शांत करण्याचे प्रतीक मानलं गेलं आहे. लवंगा नकारात्मक ऊर्जा दूर करते, त्यासोबतच पैशाची बचतही होते. हे लक्षात ठेवा, लवंगा दर महिन्याला आपल्याला बदलायच्या आहेत. अचानक धनलाभासाठी उपाय. अचानक धनलाभ होण्यासाठी दर शुक्रवारी माता दुर्गा मातेची पूजा करा. यामुळे तुमच्या घरामध्ये दुर्गा मातेचा आशीर्वाद कायम राहील. अचानक धन प्राप्तीचा योग जुळून येईल. अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी उपाय. जर तुमचे पैसे एखाद्या व्यक्तीकडे अडकलेले असतील आणि ते तुम्हाला परत मिळत नसतील तर अशा परिस्थितीमध्ये दररोज सूर्यदेवाला अर्धा द्या. यामुळे तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील असं वास्तुशास्त्रात सांगितलं आहे. यासोबतच घराच्या उत्तर दिशेला कुबेराचा फोटो आणि मूर्ती ठेवावी, यामुळे धनलाभ होतो. अगदी सोपे उपाय मी तुम्हाला सांगितले आहे. या उपायाने तुम्ही नक्कीच पैशाची बचत करू शकता. आता पाहूया घराच्या बाहेर रात्री कुत्रे ओरडणे अशुभ का मानले जाते, नक्की कशाचे संकेत असते ते. रात्री अनेकदा कुत्र्याचे रडणे ऐकू येते. अशा वेळी ते अशुभ मानलं जातं. तसेच त्यामागे इतर बरेच कारणे असतात. रात्री सतत कुत्रा ओरडत असेल त्यामागे नेमके कारण काय, सविस्तरपणे जाणून घेऊया. अनेकदा रात्री कुत्री रडताना, मोठमोठ्याने भुंकताना आपण ऐकतो. अनेकांचे असे म्हणणे आहे की हे दुर्दैवाचे लक्षण आहे. आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांनाही हे बोलताना आपण ऐकलं असेल की कुत्री रडणे हे फार अशुभ मानलं जातं.
पण यामागील नक्की कारण काय आहे हे जाणून घेऊया. प्राचीन मान्यतेनुसार कुत्र्याचे रडणे हे वाईट बातमी किंवा दुर्दैवाचे संकेत मानले जाते. वडीलधारी लोक म्हणतात, काही दुर्घटना घडणार असेल, अशुभ घडणार असेल याचे संकेत कुत्र्यांना आधीच मिळते. धार्मिक तज्ज्ञांच्या मते रात्री उशिरा कुत्रे रडणे म्हणजे त्यांना झालेल्या संकटाची चाहूल असते. कुत्रे रडणे म्हणजे नेमकं कशाचे संकेत? शकुनशास्त्रामध्ये जर कुत्रा घराबाहेर रडत असेल तर कुटुंबावर संकट, त्रास किंवा कलह येण्याचा संकेत दर्शवते. जर तो दारात जोरजोरात भुंकत असेल तर आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. अशा वेळी कोणतेही अनुचित प्रकार टाळण्यासाठी ताबडतोब हनुमान चालिसाचे पठण करा आणि तुमच्या घराच्या कोपऱ्यात एका वाटीत मीठ ठेवा. तसेच आणि दाराला लिंबू लावा. नकारात्मक ऊर्जेची भावना. रात्री कुत्र्याच्या ओरडण्यामागील आणखी एक समजूत अशी आहे की त्याला जवळ आत्मा किंवा नकारात्मक ऊर्जा जाणवते. कुत्र्याचे सहावे इंद्रिय तीव्र असतात. अशा परिस्थितीत त्यामुळे त्याला अशा ऊर्जाही प्रखरतेने जाणवतात. अशा वेळी घराभोवती गंगाजल शिंपडा, ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि शनी मंत्राचाही जप करा. कधीकधी कुत्रे भूक लागली की दुखापत झाली किंवा आजार झाला तर वेदनेमुळे रडतात, भुंकतात, जेणेकरून ते त्यांच्या घरच्या मालकाला हे सांगण्याचा प्रयत्न करत असतात. जर तुमचा पाळीव कुत्रा उदास असेल, खाण्यास नकार देत असेल किंवा त्याच्या डोळ्यातून पाणी येत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. याला काही अनुचित कारण म्हणून जबाबदार धरणे चुकीचे ठरेल. कुत्रे हे सामाजिक प्राणी आहे आणि त्यांना एकटे राहणे आवडत नाही. ते रात्री रडून आणि भुंकून त्यांच्या मित्रांना म्हणजे इतर कुत्र्यांना हाक मारतात. वैज्ञानिकदृष्ट्या हे त्यांचे संवादाचे स्वरूप असते. कधीकधी जेव्हा कुत्रे एकमेकांशी बोलतात तेव्हा रडल्यासारखे वाटते. रडण्याचा संदेश कसा घ्यावा? विज्ञान म्हणते की रडून किंवा भुंकून कुत्रा त्याच्या साथीदारांना धोका, भूक किंवा एकाकीपणाबद्दल संदेश देतो. कुत्र्याचे रडणे नेहमी वाईट असते असं नाही. जर कुत्रा रडत असेल तर धोक्याचे आहे का हे पाहण्यासाठी आजूबाजूला पहा. घाबरू नका, कृती करा. जर कुत्रा रात्रीचा रडत असेल तर लगेच घाबरून जाऊ नका. हनुमान चालिसाचे पठण करा, काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घाला आणि घराभोवती गंगाजल शिंपडा. असे केल्याने जर असे वारंवार होत असेल तर पुजाऱ्याला सल्ला द्या. बहुतेक प्रकरणांमध्ये हे सामान्य आहे. मित्रांनो, माहिती अगदी सोपी आहे. आवडली का नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.